मध्ये स्वागत आहे. आज ऐतिहासिक दसरा चौक येथे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त आपल्याला बाजीराव नाईक साहेब प्रतिक्रिया देत आहेत.
सर्वांना जय भीम. आज विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती. या जयंतीनिमित्त मी सर्व भारतवासियांना, सर्व महाराष्ट्रीयांना आणि कोल्हापूर जिल्ह्यातील सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आज विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती, ज्या बाबासाहेबांना आपल्याला माणूस म्हणून जगायला शिकवलं, माणसातल्या माणसासारखं वागायला शिकवलं आणि खास करून भारतीय संविधान देऊन जात पात सब बकवास है, मानवता ही धर्म आहे या वृत्तीप्रमाणे वागायला शिकवलं, त्या बाबासाहेब आंबेडकरांची आज जयंती. बाबासाहेबांनी आपल्याला संविधान हा ग्रंथ दिला, तो कुठल्या जातीचा नाही तर महाराष्ट्रातल्या, भारतातल्या माणसातल्या एकाच जातीचा आहे. माणूस म्हणून जगण्यासाठी तो संविधान हा ग्रंथ दिला आणि त्या संविधानामध्ये कुठल्या जातीसाठी नाही तर सर्वांना कायदे समान आहेत. आणि त्या संविधानानं आपल्याला माणूस म्हणून जगायला आर्टिकल 19नुसार आपल्याला अभिव्यक्ती स्वातंत्र्य दिलं. ज्या आर्टिकल 19नुसार ज्या अभिव्यक्ती स्वातंत्र्यामध्ये आपण प्रशासन आणि प्रस्थापित व्यवस्थेला, जे आपले नोकर आहेत यांना विचारण्याचा अधिकार देतो, अधिकार आपल्याला त्या भारतीय संविधानाने दिला, बाबासाहेबांच्या संविधानाने दिला. त्याच इथल्या प्रस्थापित व्यवस्थाने राजकीय लोकांनी आज आपल्याला गुलाम बनवून ठेवले. मी सर्व जनतेला एवढंच आवाहन करतो, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आपण साजरी करतो. जयंती आपण नाचून साजरी करावी, पण जयंती त्याचबरोबर वाचून देखील साजरी करणं काळाची गरज आहे. आज पुस्तकी ज्ञानापेक्षा इतर ज्ञान आपल्याला सामाजिक ज्ञान असणं गरजेचं आहे. प्रत्येक चळवळीतल्या माणसानं, प्रत्येक रस्त्यावरच्या माणसानं आणि प्रत्येक भारतवासीयानं मी कुठल्या जातीचा नाही तर या भारतातल्या मातीतला आहे म्हणून वागलं पाहिजे. इथून पुढं प्रस्थापित व्यवस्था राजकीय लोकांना आणि प्रशासनाला जाब विचारून आमच्या जनतेची कामं, जनतेचे आपण नोकर आहात या वृत्तीप्रमाणे जनता या भारताचे मालक आहे या वृत्तीप्रमाणे आपण जगूया आणि सगळ्यांनी दिलेल्या भारतीय संविधानाचा आदर करूया, भारतीय संविधानाला साजेल असंच वागूया, तरच आपण तारले जाऊ. एवढीच विनंती मी आज या जयंतीनिमित्त करतो आणि थांबतो. जय भीम, जय भारत.
कार्य जे करतात त्या कार्याबद्दल थोडक्यात.
मी बाजीराव नाईक, बहुजन परिवर्तन पार्टी आणि महाराष्ट्र राज्य महिला बचाव समितीचा संस्थापक अध्यक्ष. मी 2009 पासून संघटनेचं काम करतो. रस्त्यावरची चळवळ, रस्त्यावरचे आंदोलन, मोर्चे मी बरंच केलेलं आहे. मी मायक्रो फायनान्सचा लढा खूप चांगल्या पद्धतीनं लढवून मुंबई हायकोर्टातून त्याची स्टे घेतलेलं आहे. सायबर चौकामध्ये डवरी समाजाला मी 18 गुंठ जागा मिळवून देऊन 40 घरं लोकांना बांधून दिलेले आहे. प्रशासनाला आणि प्रस्थापित व्यवस्थेला फक्त भारतीय संविधानाच्या राज्यघटनेला अधीन राहून आणि बाबासाहेबांच्या संविधानाला मानून मी त्यांना जनतेचा मालक म्हणून जाब विचारत असतो. ही ताकद मला संविधानाने दिली, त्याबद्दल मी नतमस्तक होतो. बाबासाहेबांच्या पुतळ्याजवळ मी थांबतो.
वेदिका न्यूज प्रतिनिधी शिवाजी चव्हाणसह कॅमेरामन युवराज गायकवाड, कोल्हापूर.